नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. रेशन कार्ड धारकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. रेशन कार्डवरती म्हणजे त्यांना काय रेशन मिळणार आहे, कोणकोणत्या वस्तू मिळणार आहेत, कोणत्या 9 वस्तू आहेत ते पाहणार आहोत. रेशन कार्ड धारकांना इथून पुढे तांदूळ हे मिळणार नाही आहे, ते पूर्णपणे बंद होणार आहे. तर त्याऐवजी आपले केंद्र सरकार हे देशभरातील नागरिकांसाठी वेगवेगळ्या योजना आणत असतात. केंद्र सरकार हे मध्यमवर्गीय आणि गरीब लोकांना केंद्रस्थानी ठेवून वेगवेगळ्या योजना आणत असतात. गेल्या कित्येक वर्षापासून सरकार गरीब जनतेला मोफत राशन देत असते आणि देणार आहे. या योजनेअंतर्गत शिधापत्रिका धारकांना मोफत राशन पुरवले जाते. परंतु आता या राशन योजनेमध्ये एक मोठा बदल झालेला आहे. याआधी सरकार गरिबांना या योजनेअंतर्गत केवळ तांदूळ देत होते, परंतु आता सरकारने तांदूळ देण्याचा निर्णय रद्द केलेला आहे आणि त्याऐवजी आता सरकार इथून पुढे 9 जीवनावश्यक वस्तू गरीब जनतेला देणार आहे. काही ठिकाणी तांदूळ आणि गहू असं दोन्हीही दिले जात होतं. कोणते पदार्थ मिळणार? तर हाती आलेल्या माहितीनुसार केंद्र सरकारच्या या मोफत राशन योजनेअंतर्गत दर महिन्याला जवळपास 90 कोटी लोकांना मोफत राशन दिले जाते. या योजनेअंतर्गत सुरुवातीला केवळ तांदूळ दिले जात होते, परंतु आता इथून पुढे सरकारमार्फत हे तांदूळ मिळणे बंद होणार आहे. त्याऐवजी इतर 9 महत्त्वाच्या गोष्टी मिळणार आहेत. तर यामध्ये गहू, डाळी, हरभरा, साखर, मीठ, मोहरीचे तेल, मैदा, सोयाबीन आणि मसाले इत्यादींचा समावेश असणार आहे. देशातील नागरिकांचा विचार करून त्यांच्या आरोग्य सुधारण्यासाठी सरकारने हा एक मोठा निर्णय घेतलेला आहे. यामुळे लोकांचे जीवनमान सुधारण्यास मदत होईल अशी देखील सरकारची अपेक्षा आहे. तर गहू आणि तांदूळ ह्याऐवजी गहू, डाळी, हरभरा, साखर, मीठ, मोहरीचे तेल, मैदा, सोयाबीन आणि मसाले असं मिळणार आहे. तर असे 9 प्रकारचे वस्तू मिळणार आहे. ज्यांनी ज्यांनी रेशन कार्ड काढलेलं नाही आहे आणि ते जर रेशन कार्ड काढण्यासाठी पात्र असतील तर त्यांनी रेशन कार्ड काढून घ्या आणि या योजनेचा लाभ घ्या. धन्यवाद.